priyatendulkar नाटक, सिनेमा, मॉडेलिंग, पंचतारांकित हॉटेलमध्ये वेटर्स, लेखक अशा वेगवेगळ्या करिअरमध्ये स्वतःला आजमावून पाहणाऱ्या अभिनेत्री प्रियातेंडुलकर. ज्येष्ठ नाटककार आणि पटकथाकार विजय तेंडुलकर यांची मुलगी प्रिया. मुंबईत 19 ऑक्टोबर 1954 साली प्रियातेंडुलकर यांचा जन्म झाला. त्यांनी जे. जे. स्कूल ऑफ आर्ट कला महाविद्यालयात पदवीचे शिक्षण घेतले. सुरुवातीला एका साडीच्या जाहिरातीत झळकलेल्या प्रियातेंडुलकर यांना हळूहळू जाहिरातींच्या ऑफर येऊ लागल्या. प्रियातेंडुलकर या भारतीय पहिल्या टीव्ही स्टार म्हणून ओळखल्या जातात. 1969 साली गिरीश कर्नाड हयवदन यांच्या नाटकामधून अभिनयाला सुरुवात केली. या नाटकात प्रिया यांनी एका बाहुलीची भूमिका केली आहे. पिगमॅलियन एर्जी, कन्यादान, सखाराम बाइंडर आदी नाटकांमध्येही त्यांनी काम केलेलं आहे. मराठी नाटकासोबतच त्यांनी हिंदी, गुजराती, मराठी भाषेमध्ये चित्रपट तसेच मालिकांमध्येही काम केले आहे. ती फुलराणी, एक हट्टी मुलगी, गिधाडे या नाटकांमध्ये तर गोंधळात गोंधळ, मुंबईचा फौजदार, देवता, धाकटी जाऊ, तूच माझी राणी अशा अनेक मराठी चित्रपटांमध्ये त्यांनी काम केलेलं आहे. दूरदर्शनवरील रजनी मालिका त्या काळात खूप गाजली होती. आजही प्रेक्षक रजनी नावाने त्यांना ओळखतात. 1972च्या अंकुर या हिंदी चित्रपटात अनंत नाग यांच्या पत्नीची भूमिका केली होती. किस्से मियाँ बीवी के, हम पाच या हिंदी मालिकेमधून त्यांनी आपली एक वेगळी ओळख निर्माण केली होती. पूजा ना फूल या गुजराती चित्रपटामध्ये देखील त्यांनी भूमिका केली आहे. असंही जन्मलेल्या प्रत्येकाला, जावे तिथे वंशा, ज्याचा त्याचा प्रश्न, तिहार इत्यादी काही पुस्तके त्यांनी लिहिलेली आहेत. रजनी मालिकेतील करण राजानंद यांच्याशी प्रियातेंडुलकर यांनी विवाह केला, पण काही मतभेदानंतर त्यांनी घटस्फोट घेतला. प्रियातेंडुलकर यांनी आपल्या आयुष्यामध्ये खूप संघर्ष केला आहे. वडील जरी नामवंत कलाकार असले तरीही त्यांना प्रत्येक ठिकाणी संघर्षाला तोंड द्यावे लागलं होतं. ते प्रत्येक ठिकाणी आपल्या कर्तव्याच्या जोरावर आणि कलेच्या जोरावर यशस्वी ठरल्या होत्या. प्रिया तेंडुलकरांचं वैवाहिक आयुष्य जरी सुरळीत चाललं नसलं तरीही ती सार्वजनिक कार्यामध्ये हमेशा भाग घेत असत, प्रत्येकाला मदतही करत असत आणि प्रत्येकाच्या समस्यांना निर्वाह करण्याचा प्रयत्नसुद्धा करत असत. प्रियातेंडुलकर हे एक नामवंत नाटककार आणि लेखक विजय तेंडुलकर यांची मुलगी असल्यामुळे वडिलांचं लेखनाचं स्वप्नही त्यांनी चांगलंच जोपासलं होतं. तर priyatendulkar वयाच्या 47व्या वर्षी हृदयविकाराच्या म्हणजेच कर्करोगाने ग्रासल्या होत्या आणि हृदयविकाराच्या झटक्याने त्यांचं झोपेतच निधन झालेलं होतं. तर तुम्हाला priyatendulkar या आवडायच्या का? यांचे कोणते कोणते चित्रपट तुम्ही पाहिले आहे आणि त्या चित्रपटातील त्यांच्या कोणत्या कोणत्या भूमिका हे तुम्हाला आवडतात हे नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि आतापर्यंत एकटा जीव सदाशिव या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करून घ्या आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायलाही विसरू नका. तर priyatendulkar यांना आपल्या चॅनलच्या वतीने मानाचा मुजरा आणि भावपूर्ण श्रद्धांजली. धन्यवाद.